उन्हाळ्यात गरमीपासून वाचण्यासाठी लोक अनेक देशी जुगाड ट्राय करत असतात. जगभर जुगाडबाजी लोकांची कमी नाही, जे आपला जुगाड दाखवून चकित करतात. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक व्यक्ती काही मातीची मडकी फोडून एका खराब कूलरच्या तळाशी टाकते. त्यानंतर एक तळाशी फोडलेले मडके कूलरच्या मधोमध ठेवते आणि त्यात पाईप बसवून कूलरमध्ये पाणी भरते. यानंतर कूलर ऑन करते. आता पुढे काय होते ते व्हिडिओमध्ये तुम्हीच पहा. या व्यक्तीने अवघ्या दहा रुपयामध्ये हा देशी जुगाड केल्याचा दावा केलेला आहे. त्यामुळे सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. एका माठाला छिद्र पाडून त्यात कूलरची मोटर ठेवण्यात आलेली आहे. तसेच माठाच्या आजूबाजूने तुकडेसुद्धा ठेवण्यात आलेले आहे, जेणेकरून कूलर अगदी ए सी सारखी हवा देईल. सध्या सोशल मीडियावरती हा जुगाड प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.